विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेब सिरीज 25% पुढारी 100% उधारी.
तुम्ही ना तसं काही डोक्यात घेऊ नका. तिला काही म्हणले नसले तरी मी या तुम्ही, तुम्हाला गाडी घेऊन द्यायची. आणि आम्हाला काय एकूण एक जावं आहे, तुम्हाला गाडी घेऊन देतो मी, या तुम्ही. हा आली दिदी तर मला तर तुम्ही आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळीच मुक्कामी या इकडं. हा.
अगं बाया, तू अशी अचानक कस काय? फोन नाही काय नाही. आणि हे काय एकटीच आली, जावे नाही आले?
येऊ का जाऊ मी परत?
असं काय बोल राहिली ग?
चल बाय.
चल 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 बस, मी पाणी आणते. हा बस बस, पाणी आणते. पाणी हे पाणी. अशी अचानक कस काय आले तू? मग फोन बिन लावायचं तर आपण पाठवलं असतं ना काही. हा, आणि जावई कुठे?
जावायला काय होतं तुझं? कशाला विचारतेस?
बाया, अशी काय आडव्यात बोलत आहे ग? काय भांडण बिंडण झाले का? हा,
भांडण नाही ग, पण कसं सांगू तुला,
काय झालं?
ते लय मारतात मला. तर मम्मी आता मी नांदायला जाणार नाही. तुम्हाला ठेवायचं ठेवा इथं, नाही तर मी माझं कुठं निघून जाईन, काही बरं वाईट करून घेईन.
हे बाया, हे असं काय बोलते अभद्रेवाने?
पण मला परत काय जायचं सांगू नका आता तुम्ही.
अगं बाया, नको, नाही जायचं नको जाऊ बाया, पण असं अभद्रेवाने बोल नको आणि जीवाचं काही करू नको बाया. हा, एकुलती एक लेक आहे तुम्हाला. हा, आणि तुझं असं जीवाचं काही केलं नको बाया, असं काही बोलू नको. आणि तुला नाही जायचं नको जाऊ, काय करायचं ते पाहू आपण. मी काय म्हणते, अगं कसं का असेना, लेक आपल्या नवऱ्याच्या घरी गेली ना, आपल्या आपल्या नवऱ्याचं घर ते आपलं घर असतं. आई बापाच्या घरी जीवन नाही कटत.
तुम्ही मला परत नका सांगू, मी नाही जाणार आहे तिकडे नांदायला. तुम्हाला सांगायचं असेल तर मी इथं पण नाही राहत. तुम्हाला ठेवायचं ठेवा, नाही तसं सांगा मला.
हे आता कसं करावं बाई आता? हा बरं थांब, तू काळजी नको करू. नाही जायचं ना तुला?
नाही जायचं.
नको जाऊ, काय करायचं ते मी पाहते. पण तू नाही असं जीवाचं काही करायचं बिरायचं असं काही बोलू नको बाय. दिवसमान चांगले नाही, आधीच लोकांचं काही काही ऐकण्यात येऊ राहिले. बस, मी चहा टाकते. हा, रडू नको, ग बस, मी आहे ना. हा, रडू नको, ग बस, चहा टाकते. जरा शांत बघ. हा, शांत हो जरा.
ए आई इकडे, मला चहा नको, तू बस आधी इथं. तुला काय करायचं ते कर, पण नानाला नको सांगू ग.
ते बघ बाई, काळजी नको करू. नानाला कसं सांगायचं आणि काय सांगायचं ना ते मी पाहते. तू नको लय टेन्शन घेऊ. तू आता आली ना, तू आता आराम कर आणि इथं आरामात राहा. तिकडचं काही टेन्शन घेऊ नको. पाहू जावायचं काय करायचं ते. हा
नानाला नको सांगू.
नाही सांग, तू नको काळजी करू, रडू नको बरं, डोळ्यात पाणी आणू नको. असं माझ्या ना असं काळजीचे तुकडे तुकडे होता बाय अशाने. रडू नको बाय. एकुलती एक लेक ग बाया, असं वाटलं होतं लेक सुखाचा संसार कर, पण नाही, तिच्या वाट्याला काय भोग आले. नको रडू, गप बस, होईल सगळं चांगलं, तू काळजी करू नको, मी आहे ना. गप बस, रडू नको. हा जाऊ का जरा काम आहे थोडं, येऊ उरकून. हा बस, तू आराम कर जरा. हा ए बोरी, लक्ष दे तुझ्या आईकडे जरा. हा आले मी. हा बस तू, हा रडू नको. अगं तुम्ही कधी आले आणि झोपले नाही का लगेच? हो
अरे आताच झोपले काय? काय झालं?
रात आली,
केव्हा आली तू?
आली दुपारीच.
बरं आहे ना तुझं?
हा बरं आहे. मी काय म्हणत होते, तुम्ही पहिले ऐकून घ्या,
काय म्हणतो, काय झालं पण नीट नाटक सांगशील ना.
लय ताव ताव करू नका.
आली आली म्हणजे व्यवस्थित आली ना?
ती आली, जावई आले नाही, एकटीच आली ती.
हा
आणि ते ना लय रडत होती.
कमून
ती म्हणत होती,
त्या का तोंडाने केलंच का काहीतरी कुठं ना?
या बा मी तुम्हाला काय म्हणले होते, तुम्ही लय ताण ताण करू नका, आधी ऐकून घ्या काय ते लगेच.
अरे त्या जगमाऱ्याला पोरी भेटत होत्या का? सोन्यासारखी पोरगी दिली आणि त्या मेवण्याने घर घातलंय. आता मी कोणाला बळी नाही पडत, पण काय झालं नेमकं कमून आली ती?
ती म्हणत होती की पाहुणा म्हणतो गाडी घ्या, आणि लय मारलं बा पोरीला तिनं.
त्यांनी
हा ती आली रडत.
असं का?
ती मला म्हणली नानाला काही सांगू नको, ते आता तुम्हाला सांगणं लय गरजेचं आहे. आणि ऐका ना,
हा.
तुमच्या चोरीला मी तिला पण पैसे देत होते वरचे वर. ती म्हणत होती याला पैसे दे, त्याला पैसे दे. पाहुणा तिला म्हणायचं पैसे आण, मी तिला द्यायचे. तुमच्या चोरीने द्यायचे तुम्हाला मी सांगितलं नाही. आता गाडी बिडी घ्यायला तर काय माझ्याकडे पैसे नाही बघा.
अरे तू आतापर्यंत त्यांना सुकून ठेवलं, त्याच्यामुळे हे दिवस आले.
अहो मला वाटलं ते,
हा अरे बाया माणसाची अक्कल आहे ना ही उमऱ्याच्या आतच असती. तो ही जखमारी तिला आधी देत राहिली, पोरीला 50 दे, 100 दे, 1000 दे, 500 दे, ही सवय लावली त्या का तोंडाला. ती आता बसलाय बोकांडी. हा तू गपस, तुझं डोकं काही लावू नको.
अहो मला काय वाटलं त्या पोरीला सासूरवास करतो, दिल्यावर बाई गप्प बसाल, सासूरास काय करायचा?
अरे काय गप बसला, घुसला ना आता घरात, पोरीच्या मुंडके बसला ना. हा काय त्याला कवर गाडी द्यायची त्या काळात म्हणणार काय गाडी द्यायची त्याला? हा तुम्ही गप बसा तुमच्या पद्धतीने, मी माझ्या पद्धतीने करतो. यश त्यांनी एवढी अरे गावात 35 झाली वलांडली, 40 झाली वलांडली, कोणाला पोरगी भेटना. आता ते मी आणून हे झक मारून मग घर घातलं होय. अरे सोन्यासारखी पोरगी मी दिली,
बरं आता मग मिळवण्याचं काय आलं इथं?
मेवण्याच्या घरी आलं त्यांनी झक मारली ना, असं होईल म्हणून.
आता त्यांना माहित होतं का?
हा ते मला कळत ना, तेच बोलणार होती तू, त्यांना माहित होतं का हे असं होईल ते तसं होईल. हा माझ्या पद्धतीने मी सगळं करतो, तू आता डोकं घालू नका, तुमच्या जन्माने वाटणार ते.
आता तुम्ही ना भांडण नका करत बसू, आता काय करायचं ते बघा. पण
माया पोरगी माया काळीच आहे ते, मला येतंय, मला मपलं आहे ना, मग दुःख मी बरोबर एडिट करतो, तुम्ही डोकंच घालू नका.
अहो पण मी काय म्हणते, तुम्ही रागाच्या भरात काही उलट सुलट करून बसता.
तू काही सांगू नको मला, काही उलट सुलट नाही करीत. माझ्या काळजाला धक्का मग काय याला काय पुरायचं काय त्याला? हा
मला पोरगी म्हणत होती ना, मला सांगू नको.
पोरगी म्हणत नाही मी, पोरीच्या केसाला धक्का राहिला ना त्याला मी ताटताड तोडीन. हा मी त्याच्याकडे बघतो, माझ्या पोरगी रडत आली होय. अरे 4 वर्षापासून पोरगी नाच सांभाळतोय मई, आहे का त्याला कपडा त्याला माहिती का काय माहिती? हा ही पद्धत आहे त्याची.
अहो पण आता तुम्ही इथं बडबड करून काही उपयोग नाही, तुम्ही राग राग करू बी नका.
मी इथं बडबड नाही करीत, अंतकरण मोकळं करतोय. मला काळीजला आग लागली माया.
आता काय करायचं पोरीचं, काय करायचं आता?
हा पोरीचं काय करायचं, पण पोरगी इथं राहील, तिचा संसार होऊन चुकलाय.
चार लोक काय म्हणतील, भाऊबंद काय म्हणतील?
ए ते चार लोक आहेत ते तुला आणि ते चार लोकांना मला सांगू नको कमती, मी त्याला नीट करतो माझ्या पद्धतीने, तुम्ही डोकंच घालू नका. माई पोरगी आता जाणार नाही इथून पुढं. हा
अहो पण गावातले लोक काय म्हणतील?
ते गावातल्याच मला सांगूच नको.
त्या भाऊबंधांना तर तेवढंच लागत आहे.
आता माझ्या लेकराला काय झालं, गावातल्या नाही येणार मला हे करायला, माझ्या घरात मीठ टाकायला तेल आणायला. त्याला बसली तू पैसे दे, हा दी 50, दी 100, दी 1000, दी 2000, बसला ना बोकांडी. हा मग अरे लाज वाटली पाहिजे तुयामुळे ते सोकलाय, पैसे बंद झाले ना.
तेवढे नव्हते दिले, जास्त देत होते. अहो मला वाटलं लेकीला त्रास नको व्हायला म्हणून मी देत होते.
ते लेकीचं मी बघतो, मग काळीच आहे तू, हे बी काळीच आहे, तुला बी वाटतंय, पण ते मी माझ्या पद्धतीने करतो. तू आता याच्या डोकंच घालू नको, मग मी टाळ करतोय.
आता कुठे चालले तुम्ही?
तू गावास तू या ऐकून मी आता बस थांबू होय. हा नमस्कार जावई.
बोला ना मामा.
हो रात्री दिदी आली, काय म्हणले ते जावानी गाडी मागितली तुमचं, ते म्हणले रात्री का जावानी गाडी मागितली, भेटन तुम्हाला गाडी या ना. आता आमच्याकडे बी मस्त पैसे झाले, तर आम्हाला तरी काय एकुलती एक पोरगी.
नाही
हा हे सगळं तुमच्यासाठी.
नाही यायचं काय नाही, यायचंच काय नाही, येईल.
हा या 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 या, तुम्हाला गाडी घेऊन देतो मी तुम्हाला, या.
<laughs> कोणती आता काय,
हा गाडी आत तुम्ही ज्या ज्या गाडीला हात लावता ती गाडी घेऊन देईन.
तिला मी म्हणलं तर रुसू नको, काय तशीच आली ती रुसून. मी तर आपलं असंच प्रेमाने म्हणलं होतं.
नाही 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 नाही, तुम्ही ना तसं काही डोक्यात घेऊ नका. तिला काही म्हणले नसले तरी बी या तुम्ही, तुम्हाला गाडी घेऊन द्यायची. आणि आम्हाला काय एकुलता एक जावं आहे, तुम्हाला गाडी घेऊन देतो मी, या तुम्ही. हा आली दिदी तर मला तर तुम्ही आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळीच मुक्कामी या इकडं. हा जाऊ आपण शोरूमला, येऊ गाडी घेऊन. हा
हो मामा, जमते जमते. उद्या उद्या मी काय करतो, सकाळी येतो मग.
हा सकाळीच या तुम्ही. हा
हो काय करायचं.
जेवण जेवण दिलं.
हा जेवले जेवले ती पडली आता जराशी आराम करून राहिली.
हा
मामा आत्या.
राम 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 राम. लय लवकर आले.
हा मग आता मी रात्री फोन केलता, मग रातभर मला झोपच ना.
हा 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 हा
मनोज एवढं डोळे लाल झाले दिसत आहे ना.
बरं मामा चला ना.
हा जरा पाणी बिणी चहा बी.
मी काय म्हणते, बकरा कापायच्या पहिले चारा पाणी द्यावं लागत त्याला.
हा
मी चारा पाणी सोय करू
काय
नाही नाही, ते आमच्या बकऱ्यांना पाणी पाजायचंय
नाही? मी म्हणलं जावई आले काही चहा पाणी जेवायची सोय करू का?
हा ना मामी, तुम्ही नंतर करा.
असं होय.
मामा चला आपण जाऊन तो,
नाही नाही आधी ना
नाही नाही पहिले
हा पहिले तू आतमध्ये चला ना तुम्ही जावं. हा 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 आमचं एकच एक जावं आहे, चला आतमध्ये.
चला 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 चला.
पण ते नंतर बंद झाला असतं परत.
नाही नाही नाही, सगळं तुम्हाला काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला गाडी सगळं होईल.
अहो आपण उघडायला लावू त्याला.
चला तुम्ही आतमध्ये चला चला या.
चला चला या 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 या.
अरे गाडी लागते होय तुला, ए, गाढवा. हा? होय. या पोरीला मारतो होय तू. अरे तुझ्या मुंडक्यावर, हा?
हा? परत मारशील का? होय, होय. हा? होय, माझ्या पोरीला मारतोय तू? हा? हा? तुला गाडी पाहिजे होय? देतो तुला गाडी, चल ना. चल ना, चल ना. होय. अरे चल ना तू, होय, होय. हा? तुला गाडी पाहिजे ना? होय, गाडी पाहिजे तुला? हा? ए, ए, ऐक ना, तुला गाडी पाहिजे होय? हा? काय लागत? अरे इथं 35 ओलांडली, 40 ओलांडली, त्यांना पोरी भेटायला, तुला पोरी. हा? ए, ए, हा?
माझ्या लेकीला मारता?
हा? मला पोरीला मारतोय रे तू? हा, तुला पोरगी दिली की आमची चुकी झाली होय रे? हा? होय.
आता कुठं पळतो? आता कुठं पळतो?
ये तू इकडं.
पाहिलं, आता कुठं पळतो?
गाढवा.
हा?
ये तू, तुला पोरगी देतो बाई. आईचं काढ घेऊन.
यांना ना असंच केलं पाहिजे तेव्हा या ठिकाणावर येतील.
हा नाही नाही, या सगळ्यांनी हा पोरींना जर यांनी त्रास दिला ना सगळ्यांनी असंच धोपटायचं.
हा, त्याच्याशिवाय ठिकाणावर नाही येणार आहे. असं ठोकून काढला पाहिजे ना.
हा, सोडायचं नाही यांना.
हा, मग या ठिकाणावर येतील.
हा हा,
माजलेले माजले. हा, यांना काम करायला नको, हरामाची खायची सवय झालेली.
चल चल मला वाढव आता, चल. त्याची ताकद नाही आता पोरीला हात लावायची.
हा
अहो अरे सांग ना, सांग लवकर.
हा सांगते. मंडळी नमस्कार. हे आमचं तू तू मैं मैं असे चालू असणार आहे आणि तुम्ही बघत राहा. तुमच्या मनोरंजनासाठी हा सगळा उठा ठेव उहापोह चालू आहे. तर असो, आमच्या वेबसिरीजचं नाव आहे विलास पंडित मेहकरीकर. 25% पुढारी आणि 100% उधारी.
आणि ते काय म्हणते ते लाईक शेअर सांगितलं का सगळं?
ते बघा काहीच येत नाही त्यांना. चला मी सगळं सांगून टाकते.
सांग सांग
आमचे जावई बापू सांगतील काही. जावई बापू सुरुवात तुमच्यापासून.
सांगा.
नमस्कार मंडळी, तुमच्या मनोरंजनासाठी पाहत रहा विलास पंडित मेहकरीकर प्रस्तुत 25% पुढारी 100% उधारी वेब सिरीज. धन्यवाद. लाईक करा.
शेअर करा,
आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
नका. आणि हसत राहा, आम्ही दाखवीत राहू. ओके.